तर मित्रांनो, मग जयदीपच्या गच्चीवर आले, ताडी yojit sketch बनवत आहे. तर मित्रांनो, वाड्यात आले ते दोन्ही उभे होते. मित्रांनो, इकडे तर पोस्टा चालू आहे.
So much, oh baby, I miss you.
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी चाललाय जयदीपच्या घरी. तर तो योजितचा फोन आलता मला की या मा घरी, तर ते आपल्याला एक काम आहे. तर आता मी चाललाय त्याच्या घरी. पुढे काय तो चला. तर मित्रांनो, आता मी जयदीपच्या घरी आलाय आणि ह्याच्या ताडीत बसलाय. हे हे काहीतरी करतोय तो, मोबाईलची वरतोय. काय करतोय रे? बोल ना, बोल ना. काहीच बोलत नाही आहे. तर मित्रांनो, याच्या घरात आला, रूम मध्ये ते बसले होते तिन्ही, या प्रफुल्या, या जयदीप्या आणि हा तीन बोटावाला आपला. बोट दाखवत नाही आज.
आज मोजले.
आज बोट नाही, गायब झाले त्याचे बोट.
चालेल काय?
मग धाव ना.
नाही ना.
का बनी?
काय मर्जी.
जाऊ दे. काल ते राज्य कोणावर आहे कालचा?
मी होता.
त्यावर होता ना जयदीप्या कालचा राज्य?
नाही, सिद्ध्यावर होता.
नाही रे, विचार आता सिद्धा होतात नाही लपाछिपी. त्यावर होता ना रे काल ते? कालचा राज्य आज नाही.
चले त्यावर होता.
तू होता काय? त्यावर होता. यजा यजाला धरालता तुले.
डबल डबल पिका ती ना कोणा कोण गेला तो?
नवीन दिवस आलाय रे, घर आहे रे, परत मी घेणे.
ना आवडत ना राज्य.
मी बी घेणे.
तू बी घेशील त्यावर राज्य राहीन.
कोणावर? ठीक ठीक, चला जा.
तू बी घेशील का रे? मोबाईलची वरतोय आता, मोबाईलच चिवडत राहील तू.
खराब जाऊन नाही बोल.
तू घरी जाय, मी मा मित्राच्या घरी आहे. आडच्या. तर मित्रांनो, मग जयदीपच्या गच्चीवर आले, ताडी yojit sketch बनवत हे बा.
पोराची कला दाखव.
जाऊ रे, sketch जाऊ रे.
अ बडा या फोटोचे.
sketch बनवतोय मित्रांनो तो. हे पहिले बी बनवले. हे रामजी.
मार दाव, मागड दाव बे.
जाऊ रे, हे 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 जाऊ ना, जाऊ ना. हे आपले हनुमानजी.
मागड दावत नाही.
हे पाहू शकताय.
मला धावणार नाही बाळा.
धरे. आणि आपले धोनी, महेंद्र महेंद्र सिंग धोनी.
महेंद्र सिंग धोनी, धोनी महेंद्र सिंग धोनी.
ना श्रीकृष्णाजी. आणि इकडे काय?
तलविंदर साहेब.
याला व्यक्त का कोणी?
हा सिंगर आहे तो.
कोणता?
तलविंदर दाखव.
त्या भाऊच्या फोनात गेले साला.
हा.
फोटो आणि नुसतं इंस्टावर टाक.
त्याला चांगलं बी नाही स्टार टाकत जाय.
रक्षाबंधन.
बंधन तो ते नाही काढलं याच्यानं.
ते मस्त.
गलती से मिस्टेक हो सकती है हमारे पास.
हाँ.
ये आपका पहला फोटो.
ऐसा भी होता है क्या?
ऐसा भी हो सकता है दशहरा, ऐसा भी हो सकता है.
रावण है, तुलसा तुलसाबाई है.
My God.
I got no.
ओ घरे.
संध्याकाळचा टाइम पाहिजे शकतोय मित्रांनो, इथला खतरनाक दिसतोय.
मित्रांनो, हे पारे.
हे एक घर बी, घर कोणाला घेणार असेल तर कॉन्टॅक्ट करा.
नंबर.
नंबर नाही आहे.
लावा.
तर मित्रांनो, आता मी आणि धनंजय चाललाय वाड्यात. याच्या काय येत नाही आहे, नाही बोलते तो आता. जयदीप्या पहिलेच चालली गेलाय पुढे वाड्यात.
नाही, घरी तो.
घरी बिडी बे, वाड्यात गेलाय तो.
वाड्यात गेला का? धोका दिया रे.
बोलला बी नाही तो आमल्यान, चालली गेला एकटा एकटा.
चलो.
त्याला वाड्यात जायचं पानावडी, चला मग.
दुगनीची स्पीड वाढवूया.
होय होय.
भाग भाग भाग. वा.
तर मित्रांनो, वाड्यात आला तर दिव्या आता आडी.
cutting चालू करत होता.
जी आणि मी cutting करतो, cutting करतो इकडे.
झिरो मध्ये मारले, एक नंबर दिसशील.
कसे कसे झिरो?
हा, झिरो.
टकलीस कर टाक ना.
बाला.
तर बाला बाला करतो मग. इकडे धनंजय मोबाईल चोरतोय त्याचा. जाऊ ना घ्या फोन. हा. बाबा तिला चाललं, cutting ला चालतोय ना. आता त्याची cutting करणार म्हणून चाललंय.
धोका दिया रे सालो.
तर मित्रांनो, दिवेश आलाय cutting करायला cutting च्या दुकानात. तर मित्रांनो, दिव्यानं cutting केली इकडे दावरे. cutting बांधायची एकदा. बुलेट मारली, बुलेट. एक नंबर दिसते cutting तर. तर मित्रांनो, आता मी घरी येऊन गेलाय. मग घरी येताच तुम्ही खातो या शिरा मुंगडाळचा. काल ते परापूरला गेलता, त्याले इथे येत होता, घरी उरेल होता, तर तेच खातोय मी आता. आता जी सण मी वाड्यात जाईन आणि आज मी लपाछपी घेणार आहे मग. तर मित्रांनो, आता मी चाललाय वाड्यात. काल सारख्या लपाछपी घेऊ आज बी. चला मग पुढे काय तर सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, वाड्यात आले ते दोन्ही उभे होते. धनंजय आणि याच्या उभा होता.
आम्ही टीव्ही पाहता.
काय पाहताय? टीव्ही पाहताय ते ओमच्या घरात.
आम्हाला भाऊ दे.
दिसत नाही आहे, काय दिसत नाही.
ए, काहीतरी मग खुर्च्या.
खुर्च्या घेशील नाही तू.
प्लॅनिंग करताय काहीतरी.
जाऊ दे, गाडी घे.
अरे, परत पुरी प्लॅनिंग लावताय मित्रांनो, हे तर टीव्ही पाहायसाठी. अरे बापरे, हे लावली गाडी ना. ते टीव्ही झाली घरात मित्रांनो. ते काय एवढी दिसत नाही एवढी माझ्यात.
हिरोनं लाल कलरचा कापड घालेला आहे.
रेड नाही बे ते.
रेड आहे.
रेड नाही बे, पण ते
पिक्चर आहे.
अरे, काय ना रे तू.
चला आजा.
तू अडून खाऊ दे ना मला.
डिस्टर्ब मत कर. आज मी सांगतो ऍक्टिंग करून एवढी म्हणजे टीव्ही दिसून आली.
हा, नाही आडी करून आडी.
अरे, दिसत नाही रे अडून तो. अरे, अडून दिसते रे.
हा, अडून दिसते म्हणले.
आधी बस ना आपल्याला.
ते पप्पाले. तो मित्रांनो, जयदीप भाऊ आले आपल्या वाड्यात. ते म्हणता पहिले आगती कर, त्याच्यानंतर घेऊ लपाछुपी. बरोबर नाही?
मी बी रे भाऊ.
तू बी घे, तू बी आला. Yes, yes. दिव्या, दिव्या. तडून जात नको जाऊ मला उद्या तडी. घे फोटो काढू का? फोटो काढ भाऊचा. तर मित्रांनो, आगती पेटून गेली पाहिजे शकता तुम्ही. या बसलाय. ये या. दिव्या बी ढापतोय, काहीतरी खातोय तो गोळी. कोणची गोळी खातोय रे हो?
वा, लाल.
थोडी चिंता देत.
मित्रांनो, इकडे तर पोस्टर चालू आहे. इपल्याचे फोटो काढ नाही तर. जयदीप भाऊ तर एक नंबर पोस्टर सांगतोय अडीचा ये. हा, अशीच पोस्ट काढ, आता अशीच, आता अशीच. हा, हा, हा. ये फोटो काय, फोटोशूट चालू आहे मस्त वाड्यात आमच्या. विपुल भाऊ तर एक नंबर दिसताय रे. तर मित्रांनो, आता मग घरी चालले आणि मग लपाछुपी खेळणार होते, पण त्या सर्व घरी चालले गेले हो, तर मग काही खेळले नाही. तर आता आपला ब्लॉग बी आडी एंड होतोय आणि आपला ब्लॉग पसंत आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर बाय.